हर्षे वरासी आता शुभ लग्न सावधान.
नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज आमच्या बिल्डिंगमधलं तुळशीचं लग्न आहे आणि बिल्डिंगमध्ये तुळशीच्या लग्नाला खूप मजा असते. जसं गावी मजा असते ना, तशीच सेम मजा इथे असते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डोंबिवलीमधील हे तुळशीचं लग्न कसं होतं ते बघूया. सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती पण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया आणि एकंदरीत तुळशीचं लग्न कसं आहे ते बघण्याचा प्रयत्न करू. तुळशीच्या लग्नासाठी नवरदेव इथे तयार आहेत. इथे आपण बघू शकता फेटा व्यवस्थित पोशाख वगैरे करून एकदम राजेशाही थाटामध्ये नवरदेव एकदम तयार आहेत. तर आता आपण जाऊया तुळशीच्या इथे. तर मी आता तुळशी वृंदावनच्या इथे पोचलो आहे. इथे बघू शकता सुंदर प्रकारे सजावट केली आहे, पताका लावले आहेत, केळीचे खांब बांधले आहेत आणि तुळशीला सुद्धा एकदम उत्तम प्रकारे सजवलं आहे. तुळशी मातेला सुंदर अशी साडी नेसवून व्यवस्थित सजवलं आहे आणि खाली इथे पंत्यांची आरास केली आहे. पंत्यासुद्धा थोड्या वेळाने पेटवल्या जातील. आणि वरती जर आपण बघितलं ना तर वरती सुंदर असा एक आकाशकंदील लावला आहे आणि आजूबाजूने सुद्धा एकदम व्यवस्थित अशी सजावट केली आहे. इथे बघू शकता हा आकाशकंदील, विद्युत रोषणाई. आणि इकडे जर बघितलं तर सर्वांसाठी आग्रहाचं आमंत्रण या फळ्यावरती लिहिलं आहे. सर्वांनी अगत्यपूर्व लग्नाला यायचं आहे असं. इथे जर आपण बघितलं तर इथे या स्त्री आहेत त्या पंत्या पेटवण्याचं काम करतायत. आपला तो सण असतो आणि जेव्हा आपण दिवे लावतो ना त्यातून एक वेगळी ऊर्जा मिळते आणि तेल जे आपण <clears throat> पंतीमध्ये ठेवतो आणि नंतर जे पंत्या जळतात त्यातून एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. इथे सुद्धा सुंदर अशी सजावट केली आहे आणि इथे आता सर्व पंत्या जे आहेत ते पेटवल्या आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आता लग्न सोहळा इथे पार पडेल. नवरदेवसुद्धा आता इथे आला आहे. इकडे जर बघितलं तर सर्व स्त्रियासुद्धा इथे आता आल्या आहेत आणि मग अशी मंडळी कमी होती आणि बरेचसे लोक इथे आता येऊन बसले आहेत. इकडे जर बघितलं आपण तर काही लोक इथे येऊन थांबले आहेत. इथे जर बघितलं तर पंत्यांची आरास केली आहे, रांगोळीसुद्धा उत्तम प्रकारे काढली आहे आणि ही तुळशी मातेचं आजचं हे सुंदर स्वरूप इथे आपण बघू शकता. अशा प्रकारे तुळशी मातेला व्यवस्थित प्रकारे सजवण्यात आलं आहे आणि आता फायनली लग्न सोहळ्याला आता इथे प्रारंभ होतोय.
असं दृश्य या ठिकाणी शिवविष्णू दर्शनमध्ये दिसतंय. थोड्याच वेळामध्ये हा तुळशी विवाह या ठिकाणी संपन्न होत आहे. विवाहाची तयारी पूर्ण झालेली आहे. सर्वांना अक्षता मिळाल्याची नोंद घ्यावी सर्वांनी.
सर्वांनी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुख मोरेश्वर सिद्धित बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओजरं सावधान. सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न.
सावधान विष्णूला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जसी रुक्मिणी सिंधूला सरिता तरुसी लतिका चंद्रा जसी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रिय जशी सावित्री सत्यव्रता तैसी वधू साजिरी वरितसे हर्षे वरासी आता शुभलग्न सावधान घेऊनिया वाघरा गुह्यके मधुपर्क पूजन करा अंतापटा ते धारा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलं शुभलग्न सावधान शुभमंगल सावधान. शुभमुहूर्त या ठिकाणी हे विवाह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तेव्हा वधूवरांना आशीर्वाद देऊन आपण या कार्यक्रमाची सांगता करू. हा या विवाहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आपण सर्वांनी प्रसाद घेतल्याशिवाय या ठिकाणी जाऊ नये अशी सर्वांना मी नम्र विनंती करतोय. शिवविष्णू दर्शनमध्ये अतिशय सुंदर असं हा लग्न सोहळ्याचं रूप या ठिकाणी आलेलं आहे. अतिशय वास्तविकता या ठिकाणी आपल्याला या.
जोरदार अशी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. आता प्रसाद म्हणून इथे शेवबुंदी वाटण्यात येत आहे. आणि इकडे जर बघितलं आपण तर एका या साईडला आईस्क्रीम वाटण्यात सुद्धा काम चालू आहे. आणि अशा प्रकारे हा आजचा लग्न सोहळा इथे आमच्या बिल्डिंगमध्ये पार पडला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.